हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आजचा व्लॉग मी घेते कारण आजचा व्लॉग काहीतरी स्पेशल आहे. अं, थोड्याच दिवसात आमची anniversary येते, तर सुहास यांना काय गिफ्ट घेऊ मला सुचत नव्हतं. तर अ, खूप विचार करून मी एक अ, हे घेतलं आहे, म्हणजे असं काय गिफ्ट घेऊ काय गिफ्ट घेऊ खूप विचार केला. मग मला सुचलं असं, त्यांना खूप दिवसापासून म्हणजे अ, मोबाईल घ्यायचा होता. दिवसापासून म्हणजे खूप महिने झाले. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना व्हिडिओ काढायला, व्लॉग करायला, तुमच्यासोबत बोलायला खूप आवडतं, पण व्हिडिओची क्लिअरिटी एवढी खास नव्हती. म्हणून मी विचार केला त्यांना मोबाईल घेऊया. तर अ, बघूया कोणता मोबाईल त्यांना आवडतोय. माझ्या मनात एक आहे, तर अ, बघू आपण शॉपमध्ये जाऊया, बघूया कोणता मोबाईल घेऊया. चला
आलोय बा.
चला आपण चला आपण पोहोचलोय शॉपमध्ये.
वो भी काय नवीन रील एक म्हणजे त्याचं
कोणता वॉच आहे? आपण ॲपलचाच.
सिरीज टेन पण याच्यान माणसं वाटतात.
मग बोला, वॉच घ्यायचा आहे का मोबाईल घ्यायचा आहे?
नको, मोबाईलच ठीक आहे आपला.
<laughs> मोबाईलचीच गरज आहे तुम्हाला.
मला स्मार्ट वॉच तसे आवडत पण नसतं असं.
हा वापरत नाही का? आता हा घेतलाय तो पाच वर्ष झाले तरी पण आहे ना.
ह्याला झाले पाच वर्ष. नाही झालं. आता मला तो वाला जी शॉकचा घ्यायचा त्या शॉक.
बापरे, सध्या तरी हेच घ्या तुम्ही <laughs> माझ्याकडून.
कागद आहे रे याला.
हम्म
आता ना.
हम्म, दाखव. हम्म, असा आहे तो पण.
हो, हां, हा नाही ना तसा सरळ आहे हे.
हम्म.
मग सिम्पल वाटतात. कवर घातला iPhone नाही वाटत.
हा ना.
पण iPhone लाच फक्त असे क्रॉस डोळे.
हम्म, आणि याचा कलर पण छान वाटतोय, हाच घ्या.
तोच कलर मला तोच मस्त वाटतो. हा थर्टीन थर्टी पण चालला असता का मला.
नको पण तो नको, हाच घ्या, छान वाटते, मला पण आवडलाय.
तरी किती सिक्स्टीन सत्तर एकाहत्तरला आहे प्राईस.
हम्म.
नाही, सव्वीस जानेवारीची ऑफर होती तेव्हा का नाही मग आली?
अरे आता आपल्या anniversary कधी आहे? एप्रिल.
ते पण आहे.
मग हम्म, चला बघा कोणता आवडतोय तुम्हाला, कोणता घेऊया,
काय इकडे ते दाखव माझ्याकडे सगळ्या. श्रुती मला iPhone शो शोरूममध्ये घेऊन आले, शॉपमध्ये.
कोणता घेते? <laughs>
तर माझा विचार आहे थर्टीन घ्यायचा, iPhone थर्टीन.
हा हा नको, हा घेऊया फिफ्टीन.
सिक्स्टीन.
वन थाउजंड नाईन हंड्रेडला आहे.
असू दे, हाच घ्या आपण.
आणि तसं पण सव्वीस जानेवारीची ऑफर पण गेली,
आता सध्या हाच ट्रेंडमध्ये आहे ना.
ऑफर पण निघून गेले.
असू दे तरी हा
जाऊ दे, हा घेऊया ना, काय आपला बजेट आहे काय.
नको, हा घ्या फिफ्टीन
ते हो, लय महाग होतं आहे का, कारण एवढा घेतला नाही, एवढा घेतला नाही आम्ही.
घ्या, तुम्हाला आवडेल घ्या.
फिफ्टीन ब्लू कलर
हम्म. हा ब्लूच आहे ना. कोणता कलर पाहिजे तुम्हाला?
नक्की आहे का पण का मस्करी करते?
हा नाही, खरंच सांगते,
चालेल मग.
तो नाही, हा घ्या फिफ्टीन. कसला विचार करते?
नाही, शॉक झालं की फिफ्टीन घ्यायचा बासष्ट हजार.
अरे ख ख-
ठीक आहे, चल मग घेऊया. हा,
घ्या.
thank you. मोठा गिफ्ट दिला मला दहा दहा वर्ष आपली anniversary म्हणून.
मग काय, दहा वर्ष एवढा वेळाने चांगलंच द्यायचं दिलं तर.
हो, चालेल मग, चल ठीक आहे, फायनल करा.
हम्म, चला.
फायनल फायनली मला श्रुतीने घेऊन दिलं आहे iPhone फिफ्टीन. मला शॉक आहे की मला माहिती नव्हती की मला घेऊन येणार आहे आणि अचानक हे सर्व झालं आहे. मी नंतर सांगतो सर्व तुम्हाला. आता सध्या बिलिंग वगैरे करतो, काय काय डेटा ट्रान्सफर वगैरे करायचं आहे ते करून मग मी भेटतो नंतरला. तर मग चल, कसं तर ते एवढं
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
आवडला का?
हो, चालेल, चल घेतला, चालू करून मग.
पूर्ण तर ओपन करा ते,
पूर्ण काय ओपन करायचं त्यांना, ओपन करायचं ॲपल आणि
दाखवा असं
आज कापतात माझे
असं दाखवा.
अर्धा खाली आला.
मेरा मैंने बहुत कुछ लिया है, अभी लेटेस्ट इसीलिए बजाज से.
किससे? H D F C आणि लँडमार्क बताओ.
Gopinath colony.
Apple
हाँ, कॉल आजूबाजूला building.
I M E number check करतोय मी,
हाँ, गोपीनाथ कॉलोनी, कैफे अंबर.
हम्म, करा असं
आजकाल ॲपलमध्ये फ्रॉड होतात.
गोपीनाथ गोपीनाथ कॉलोनी
सगळं चेक करा व्यवस्थित.
हो, तर सर्व चेक करून बघतोय, तर दोन्ही मॅच आहे.
नंबर टू है और कैफे अंबर वही बहुत फेमस है कैफे अंबर.
तर फायनली श्रुतीने iPhone फिफ्टीन घेतला आहे, one twenty eight G B.
ये यांच्यापेक्षा जास्त एक्सायटेड मी आहे.
तर हो, माझ्यापेक्षा श्रुती जास्त एक्साइटमेंट आहे. तर फिफ्टीन घेतला, माझा फेवरेट कलर आहे ब्लूमध्ये. आणि सध्या डेटा डेटा ट्रान्सफर करायला दिला आहे.
आता काय करायला दिलंय त्यांनी? डेटा ट्रान्सफर करायला.
तर मग डेटा ट्रान्सफर करू आणि मग पूर्ण डिटेल तुम्हाला सर्व दाखवू मोबाईलमध्ये. तर घेतला.
नशीब. मला वाटलं मलाच आहे एक्साइटमेंट.
नाही, एक्साइट म्हणजे हा ॲक्च्युली माझा आहे ना ड्रीम फोन होता. तो वाटतं श्रुतीला माहिती होता आणि तो ती इच्छा आहे की पण खूप महागातला होता. मग मी विचार केला की थर्टीन वगैरे ठीक आहे, स्वस्त झालेला, पण आता ते फिफ्टीन
हां, पण आता सध्याला तर ट्रेंड फिफ्टीनचा आहे ना, मग तेच तोच घ्यावा असं मला वाटलं.
त्यामुळे मग तेच त्यामुळे मग बोललो ठीक आहे, आता हे बोलले शेवटी काय तर विचार करूनच बोलले असेल, तर मग फिफ्टीनच घेतला.
हम्म. मग
आणि हा माझा anniversary gift आहे. आमच्या लग्नाला दहा वर्ष कंप्लीट होत आहे,
टेन्थ anniversary स्पेशल, त्याच्यामुळे मला सुद्धा स्पेशल गिफ्ट पाहिजे.
त्यामुळे स्पेशल. पण हिने iPhone नक्की घेतला आहे, पण आता मला हिच्यासाठी पण तेवढंच काहीतरी घ्यावं लागणार आहे.
असं काही नाहीये, ठीक आहे, तुम्हाला आवडेल ते.
नाही घेईल, असं काय नाही, घेईलच तेही तुम्ही बघाल जेव्हा मी घेईल तेव्हा तेव्हा मी टाकेल रील वगैरे असेलच काहीतरी. पण घेतलं एकदाचा मला फोन, प्रत्येकाचा नसेल ड्रीम फोन, पण माझ्यासाठी हा स्पेशलच आहे, कारण वाटत आहे रोज.
तुम्ही ह्याच्या आधी असं कुठला घेतला होता का फोन, म्हणजे असं थोडा महागातला?
त्याच्या आधी ती माझा म्हणजे तीस हजार पर्यंत, म्हणजे सॅमसंगचा माझा तीस हजारापर्यंत फोन आहे, तो पण चांगला आहे फोन, त्याचं काही नाही, पण अँड्रॉइड वगैरे.
हम्म. हा, तो पण छान आहे. म्हणजे आतापर्यंत त्याच्यातूनच करत होते ते व्हिडिओ, पण त्याच्यापेक्षा छान अशी क्लॅरिटी यावी म्हणून हा घेतलाय मी.
हो आणि हां की म्हणजे व्हिडिओ क्वालिटीमध्ये थोडा अपडेट होऊया असं विचार केलेला होता मी. आणि तो हो, आणि तो श्रुतीला कळाला, तर मग आता घेतला.
तुम्हाला कळाला.
खूप म्हणजे असं उड्या पण मारावंसं वाटत आणि थोडंसं वाटतंय, मी नाही सम सांगू शकत तुम्हाला, कारण भीती वाटते थोडा नाही.
मस्त आहे, पण छान आहे. <laughs> काय नाही, घ्या बिंदास घ्या तुम्ही, मस्त आहे.
आता डेटा ट्रान्सफर झाल्यानंतर याच्यानंतर प्लॅन आहे की जरा साईबाबांच्या मंदिरात जाऊन येऊया, पाया पडून येऊया, त्यांना पण thanks बोलूया, श्रुतीला thanks, सर्वांना thanks.
हम्म हम्म जाऊया आपण. हम्म.
तर मग चला भेटू थोड्या वेळानेच.
डेटा ट्रान्सफर चाललंय, थोड्या वेळात होईलच.
तीन वाजले, तीन
तरी किती वेळ लागेल?
झाला.
झालं.
बाहेर बोलू शकतो ते,
मला काय घेणार आहे मग तुम्ही anniversary?
अजून आयडिया नाही, तेव्हाचं तेव्हा.
मी सांगू का काय घ्या? <laughs>
तुम्ही तुमच्या लेडीचा काय सोन्याशिवाय काय घेणार नाही तुम्ही. <laughs>
हा, मग सोन्याचंच घ्या. काय घेणार आहे सांगा.
सोन्याचा ठीक आहे बघू,
हम्म. बांगड्या घ्या सोन्याच्या.
बांगड्या घेतलेत ना
नाही, कधी घेतल्यात त्या? माझ्या अशाच आहेत.
अजून बघू तेव्हाचा तेव्हा.
हम्म, तेव्हाच्या तेव्हा नाही, दोन तीन चार दिवस आहेत ना आता.
सरप्राईज असेल तो पण बघू, जर घेईल ते मी नक्की सांगेल
हां ठीक आहे, बघू हा.
ब्लॉगमध्ये पण.
बघू हा काय घेतात.
ते आता मी जेवायला जाणार आहे.
बघूया आता मला काय घेतात.
बघू.
बघू नये मला मस्तपैकी. मी पण अजून दोन तीन दिवस आहेत ना, विचार करते बांगड्या किंवा कानातले झुमके घ्या.
बासष्ट हजाराला मोबाईल घेतला, त्याचा काय? एक तोळा नाही, एक तोल्याचं पण आजकाल येत का? अर्धा तोला.
मग
इच्छाधारी नव्हती, इच्छाधारी.
बघूया काय घेतात.
तर मित्रांनो, फायनली आपला मोबाईल आलेला आहे आय विनसमधून. iPhone फिफ्टीन तो घेतलाय.
हम्म, घेतला आम्ही. आणि अ, काय झालं, आम्ही तिथे घेतच होतो मोबाईल, तर तिथे आम्हाला म्हणजे फॅमिली मेंबरच म्हणावं लागेल, त्यांनी अ, आम्ही ब्लॉगिंग करतो ते बघितलं आणि जस्ट आम्हाला लगेच सबस्क्राईब पण केलं त्यांनी.
हो.
त्याबद्दल त्यांनाही खूप खूप thank you.
तर मग चला आता काय, याला कवर, स्क्रॅच गार्ड आणि चार्जर पण घेतला त्याच्याबरोबर.
आता आम्ही चाललोय घरी.
चार्जर पण घेतलाय दोन हजाराचा. काय नाही, तर चला मग व्हिडिओ आता मी इथंच एंड करतो. थोडं खातो आम्ही. तर चला मग बाय. तर व्हिडिओला तुम्ही असंच प्रेम देत राहा.
बाय.
तर चला.